नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सात मोठे धडाकेबाज निर्णय. होय, लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार रक्कम. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर आजच्या मंत्रिमंडळ बैठकीतील महत्त्वाचे निर्णय. शेती पिकांचे नुकसान ठरवण्यासाठी अद्ययावत प्रणाली लवकर विकसित करण्यात येणार. प्रणाली सुरू होईपर्यंत प्रचलित पद्धतीने नुकसान भरपाई मिळणार. बृहन्मुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यासाठी एकावन्न सदनिका भाडेतत्वावर उपलब्ध करण्यात येणार आहे. नाशिक जिल्ह्यातील अंबडमध्ये एम I D सीसाठी सोळा हेक्टर शासकीय जमीन विनामूल्य दरात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. राज्याच्या सरासरीच्या एकशे तेवीस टक्के पाऊस. पेरण्या या ठिकाणी समाधानपूर्वक पूर्ण झाला असल्याची माहिती मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सांगितलं आहे. आता पुढे अपडेट आपण सविस्तर पाहूया. तर आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गट प्रवर्तकांना अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाख, अपंगत्वासाठी पाच लाख रुपयाचे अनुसहाय्य अनुदान देण्याचा निर्णय या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मेंढपाळासाठी असलेले राजे यशवंतराव होळकर महामेष योजना सुरू राहणार. मेंढपाळ लाभार्थ्यांना लाभ हस्तांतरण प्रक्रियेतून डीबीटी रक्कम खात्यात जमा होणार असल्याचं या ठिकाणी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे. दिव्यांग कर्मचाऱ्यांना तीस जून दोन हजार सोळापासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू या ठिकाणी होणार आहे. तर अशा प्रकारे या महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळामध्ये निर्णय झालेले आहेत. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.